नमस्कार, KGS कुकिंगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रोल समोसा बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. कढईत 1 चमचा अख्खे धने, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशोप, अर्धा चमचा मीठ टाकून असे चांगले भाजून घ्यावे. मीठ टाकल्यावरती आपला खडा मसाला चांगला भाजतो, म्हणून मीठ टाकून भाजावे. आपला हा मसाला चांगला भाजून झालेला आहे, तर त्याला आपण वाटून पावडर करून घेऊया. ही आपली पावडर तयार झालेली आहे. आता आपण समोस्याची भाजी करून घेऊया. 1 चमचा कढईत तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यावरती 1 चमचा लसणाचे तुकडे, 2 हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे, थोडी हळद आणि उकडलेले 2-3 बटाटे कुस्करून घालावे. काळी आमचूर पावडर आणि वाटलेली धने जिरे बडीशोप पावडर टाकून अर्धा चमचा मीठ घालून चांगले मिक्स करावे. आता आपण समोस्याचे पीठ मळून घेऊया. 1 वाटी मैदा घ्यायचा आहे, त्यात आपल्या चवीप्रमाणे मीठ, थोडासा ओवा, 2-3 चमचे बटर घालून चांगले मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यावरती त्याच्यावरती कापड झाकून 10 मिनिटे ते पीठ झाकून ठेवायचे आहे. आता आपण लिंबा एवढा पिठाचा गोळा घेऊन तो लांब पट्टीत लाटून कडा कापून घ्या व त्याचे 2 त्रिकोणी पद्धतीने मधोमध अशा पद्धतीने सुरीने कापून घ्या. आता त्यात बटाट्याचं थोडं थोडं सारण घालून रोल मी बनवते आहे या पद्धतीने बनवा व बारीक गॅसवर ब्राऊन कलर येईपर्यंत खरपूस तळा. आता आपला रोल समोसा खाण्यासाठी तयार आहे. हा रोल समोसा खाण्यासाठी खूपच छान लागतो. नक्की करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.